नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहेत आपण समाधी स्थळे. यांना ट्रिक नुसार कसं लक्षात ठेवायचं ते बघू. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे शांतिवन, म्हणजे जवाहरलाल नेहरू एकदम शांतीचे प्रतीक होते, म्हणून त्यांचे समाधी स्थळाचं नाव काय? शांतिवन, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर महात्मा गांधी, महात्मा गांधींच्या नोटांवर राज आहे म्हणून त्यांचं काय असतं? राजघाट. काय असतं? नोटांवर फोटो आहे म्हणून राजघाट. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री, त्यांच्या काय विजय घाट. बघा, विजय कोण मिळवतो? जो बहादूर असतो. बहादूर म्हणजे बघा इकडे लक्षात घ्या, बहादूर म्हणून बघा लक्षात घ्या, या ट्रिकने तुम्ही लाल बहादूर शास्त्रीचं विजय घाट लक्षात ठेवू शकता. त्यानंतर इंदिरा गांधीच्या काय शक्तीस्थळ. इंदिरा गांधी मध्ये अशी शक्ती होती की ती दुसऱ्या देशावर लगेच आक्रमण करायची, म्हणून ती शक्ती स्थळ बळ होतं त्याच्यामध्ये, म्हणून लक्षात घ्या इंदिरा गांधीचे काय शक्ती स्थळ. त्यानंतर राजीव गांधी यांची काय वीरभूमी. राजीव गांधींना आपण असं म्हणू शकतो की राजीव गांधी खूप वीर होते, म्हणून त्यांचे समाधी स्थळाचं नाव काय? वीरभूमी. त्यानंतर पी व्ही नरसिंहराव यांच्या नावामध्येच घाटाचा उल्लेख आहे, जसं पी व्ही घाट. या पद्धतीने तुम्ही समाधी स्थळ लक्षात ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा मित्रांनो. Thank you.